कोल्ह्याच्या हल्ल्यामध्ये दोन शेतकरी जखमी झाले. दक्षिण सोलापूरच्या अंत्रोळी गावातली ही घटना आहे. दोन्ही शेतकरी रात्री 8:30च्या दरम्यान शेताकडून घराकडे जात होते आणि त्यावेळेला त्यांच्यावर कोल्ह्यानं हल्ला केला. दोन्ही शेतकऱ्यांच्या कपाळाला आणि पायाला जखम झाली आहे. पिसाळलेला कोल्हा चावल्याचा शेतकऱ्यांनी दावा केलेला आहे. वन विभागानं गावामध्ये गस्त घालावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते.
मी शेतात काम करत असताना रात्री 7:30 वाजता माझ्यावर येऊन कोल्ह्यानं हल्ला केले पायाला.
हं. हं. किती दातं लागली?
4 दाते लागले.
हं.
मग आता येऊन कंदलगावच्या हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे.
पिसाटलेल्या कोल्ह्याने मला चावा घेतला व डोळ्याच्या वरच्या साईडला कपाळाला चांगला फाडून काढलेला आहे. आणि त्याच्या अगोदर माझ्या एक दोन जनावरांना व मी पाळलेल्या कुत्र्याला पण त्यांनी चावा घेतलेला आहे. रानटी जनावर आहे मोकाट, असा आमच्यावर जर हल्ला करत असेल तर आपल्या वन विभागानं थोडे गस्त घालावे आणि नियंत्रण ठेवावं, एवढीच माझी मागणी आहे.
Zee 24.